अतुल बाबांनी ह्या स्टेडियमच्या संदर्भात, छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियमच्या संदर्भात सूचना केल्या, तर मी असं म्हणेन की लवकरात लवकर ह्या त्यांची ही त्या सूचना अंमलात यावी आणि पहिली जी रणजी ट्रॉफीची मॅच असेल त्याचं कॅप्टन म्हणून, त्या टीमचं कॅप्टन म्हणून आपण या ठिकाणी यावं आणि इथं तुम-, तुमच्या अध्यक्षतेखाली ती मॅच व्हावी. आम्ही किती केलं तरी सर्व तुमचे मित्रमंडळी आहोत, फक्त एवढंच आहे की तुमच्या टीममध्ये आम्हाला घ्या, रिझर्व्हमध्ये ठेवू नका म्हणजे झालं. ते मी तुम्हाला सांगतो कोणाला रिझर्व्हमध्ये ठेवायचं आणि कोणाला घ्यायचं. आता सगळे माझ्या, माझ्याकडे असे बारकाने बघतात आहे, पण ह्यांच्या मला माहीत आहे की हे बोललो जरी असलं तरी हे सगळे सगळे तज्ज्ञ आहेत, हे मला रिझर्व्हमध्ये ठेवतील आणि ह्यांना पहिलं टीममध्ये घ्या, एवढंच मी या ठिकाणी सांगतो.
आत्ताच आमचे उदयन महाराज बोलत होते आणि बोलता बोलता ते असं म्हणाले की बाबा ही रणजीची टीम आहे आणि मला बाहेर ठेवू नका. महाराज, ही रणजीची टीम नाही, ही I P एलची टीम आहे आणि I P एलच्या टीमचे मालक तुम्हीच आहे. त्याच्यामुळे कोणाला आत ठेवायचं आणि कोणाला बाहेर ठेवायचं तुम्हालाच ठरवायचं आहे. त्यामुळे तुम्ही आम्हाला ठेवा म्हणजे झालं. पण बोलता बोलता चुकून महाराज शेवटी महाविकास आघाडी म्हणून गेले. आता आमचे मीडियावाले तेवढंच पकडतील. म्हणजे वीस मिनिटं महाराजांनी जे काही सांगितलं त्याच्यावर शेवटचे दोन मिनिटं जे बोलले तेच पकडतील. त्यामुळे त्यांच्या वतीने आत्ताच सांगतो, ते महाविकास आघाडी नाही, ती महायुतीच, हे लक्षात ठेवायचं आहे.